श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे सोमवार आणि आज आहे स्वामींची पुण्यतिथी. तर तुम्हाला सर्वांना आज आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. हे उपाय कशासाठी, तर आपल्या घरातली जी काही इडापिडा, दारिद्र्य, दुःख, संकटे, अडचणी, दोष, पैशांच्या अडचणी आहेत तर ते सर्व दूर करण्यासाठी आपल्याला हे खूप प्रभावी असे उपाय करायचे आहेत. आता आता हे सर्व उपाय तुम्हाला करणं शक्य नसेल तर यातला कोणताही एक उपाय जो तुम्हाला शक्य आहे तो उपाय तुम्ही करा. या पाच उपायापैकी कोणताही एक उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये फरक जाणवेल की आपल्यावरती स्वामींची कृपा झालेली आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर ते सुद्धा दूर झालेले आहे. स्वामींची आज पुण्यतिथी आहे, त्यामुळे आज घरामध्ये सर्वात प्रथम हा जो षडाक्षरी मंत्र आहे कोणता, तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा होईल तेवढा जप आपल्याला कडाय करायचा आहे. तुम्ही कितीही वेळेस करू शकता, जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. माळ हातामध्ये वगैरे घ्यायची गरज नाही आहे. उठता बसता काम करताना तुमच्या मनात ध्यानात आज फक्त स्वामीच पाहिजे आणि स्वामींच्या या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्यानंतर रात्री झोपताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र कोणता आहे, तर तुम्हाला सर्वांनाच दत्तमाला मंत्र हा माहीत असेल. तर दत्तगुरूंचा हा दत्तमाला मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पण तो कशा पद्धतीने म्हणायचा बघा, तर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला हा जो दत्तमाला मंत्र आहे तर तो तुम्हाला पाच वेळेस म्हणायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे. यूट्यूबवरती किंवा गुगलवरती तुम्ही सर्च करा, थोडासा मोठा आहे पण खूप सोपा आहे, तुम्ही खूप लवकर म्हणू शकता. हा दत्तमाला मंत्र तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च केल्यानंतर लगेच मिळून जाईल. आता पहिला उपाय हा झाला की तुम्हाला दत्तमाला मंत्र म्हणायचा आहे रात्री झोपताना. त्यानंतर तुम्हाला रात्री आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. कापूर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. कापूर हा तुम्हाला कधी जाळायचा आहे, तर ज्यावेळेस आपण दिवे लावत असतो, दिवे लावणीचा जो आपला काळ आहे तर तो काळ झाल्यानंतर तुम्ही कधीही कापूर जो आहे तर तो जाळू शकता. तर काय करायचं आहे तुम्हाला, थोडंसं कापूर घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी लवंग टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो संपूर्ण घरातून फिरवायचा आहे आणि जाळायचा आहे. हा दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय जो आहे तर तो म्हणजे आपल्याला संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तर गाईचं शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि एक मातीची पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये लाल कलाव्याची जी वात असते बघा तर ती टाकायची आहे आणि त्यामध्ये दोन लवंग टाकायचे आहेत आणि हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आपल्या देवघरामध्ये. तर हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये मंत्र स्तोत्रांचं पठण करत असतो, आपल्या घरामध्ये आपण ज्या वेळेस सेवा करत असतो तर त्यावेळेमध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. त्या दिव्याच्या समोर बसून तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तुमचं जे पूर्ण ध्यान आहे तर त्या दिव्याची जी ज्योत आहे तर त्याच्याकडे पाहिजे. दिव्याला खाली आसन द्यायचं, डायरेक्ट दिवा ठेवायचा नाही. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही आज करू शकता. आता हे तीन उपाय झाले. त्यानंतर पुढचा चौथा उपाय म्हणजे आज घरावरनं तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी तुम्हाला ओवाळून ती तुम्हाला अशा ठिकाणी टाकायची आहे ज्या ठिकाणी कोणाचा पाय, हात, पाय वगैरे पडणार नाही. तर अशा ठिकाणी आपल्याला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती टाकून द्यायची आहे. आणि हा उपाय करत असताना आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या घरातले जे काही दोष, अडचणी, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते दूर झालेले आहे आणि माझ्यावरती आणि माझ्या घरावरती मा खूप मोठ्या प्रमाणामध्ये परमेश्वराची कृपा झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा जो पुढचा उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर पाचवा आणि सगळ्यात शेवटचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे तो म्हणजे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे आणि एक फूल घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामींचे केंद्र, मठ वगैरे असेल तिथे जायचं आहे. तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्हाला आपल्या देवघरामध्येच तुम्ही आपल्या स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर हा उपाय करू शकता. नारळ, खडीसाखर आणि फूल एकत्र घेतल्यानंतर तुम्हाला हे तुमच्या हातात घ्यायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे की आज तुमची पुण्यतिथी आहे, आजपासून मी नेहमी नित्यनियमाने तुमची सेवा करेल. घरामध्ये जो स्वामींचा षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ याचं पठण करेल. माझ्याच्याने होईल तेवढी सेवा मी करण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही माझ्या घरातल्या ज्या काही इडापिडा, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना तर ते दूर ठेवा, अशी आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा. ह्या ज्या पाच उपाय आहेत त्यापैकी कोणताही उप उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्यानंतर या नारळाचं काय करायचं तर आजच्या दिवस हा नारळ तिथे ठेवायचा. त्यानंतर उद्या उचलून तो नारळ तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये ठेवून या किंवा मग तुम्ही हा नारळ एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवून आले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच खूप छान फायदा, खूप छान लाभ तुम्हाला होतील आणि त्याचबरोबर घरातले सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होऊन आपल्यावरती आपल्या परमेश्वराची कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.